पाच मिनिटाचा टाइम दिलेला आहे अमर भैया जगदाळे यांनी. फोटोग्राफर फिरता रहा आणि आखाड्यावरचे पंच सुद्धा आता फिरते रहा. शबास. दोन्ही पायाला निकाब लावलेला सतपाल सोनटक्के माळशिरस तालुक्यातल्या मेडद गावचं पोरग आहे. सरावाला आहे कंदरला. उमेश काका इंगळे वस्तादच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. तोही दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. आणि विक्रम घोरपडे हा इंदापूर तालुक्यातील सराटी जवळची भगतवाडी, भगतवाडीचा पैलवान आहे. शिवनेरी तालमीला सरावाला आहे. कैलासवासी लोकनेते पैलवान दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा आणि मारुती तात्या माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतोय. अशी कुस्ती लागली आणि कुस्तीला पंच या महाराष्ट्रातला टॉपचा पैलवान नितीन केचे, जवळजवळ सहा ते सात महाराष्ट्र केसरींबरोबर कुस्त्या झालेला पैलवान आहे. पैलवानाच्या खालून निघून जाण्याची खासियत कुणाची तर नितीन केचे पैलवानची. या मैदानासाठी अनिल दाजी तोंडे लोणी देवकरचे यांनी या मैदानासाठी मोठी मदत केलेली आहे.
उद्योजक अनिल तोंडे लोणी देवकरचे आल्यात का आखाड्यावरती या सन्मान घेण्याकरता. आणि दत्ता पांढरे यांच्याकडून दोन्ही निवेदकाला शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आल्यात. धन्यवाद दत्ता पांढरे. आमची डाऊन झालेली बॅटरी शेवट चार्जिंग केली, धन्यवाद. मामा तरंगे कुस्ती करा, पाच मिनिटाचा वेळ दिलेला आहे. डावापुरती चड्डी धरायची, आपण हुशार पैलवान आहे. घोरपडे पैलवान, सतपाल सोनटके पैलवान कुस्ती करा.
चार्जिंग झाली, आता कॉमेंट्री करा. दोन्ही कुस्त्या महाराष्ट्रातल्या अस्सल कुस्त्या आहेत. पायगेचा लावण्याचा प्रयत्न मामा तरंगेचा. हा, आणि एक महत्वाचं, सगळ्या पैलवांनी दोस्तीच्या दुनियातला जो राजा माणूस होता शंकर इजगोडे, त्याच्या प्रथम पुण्य स्मरणानिमित्त हे मैदान आहे. तर हे खेळणारे सगळे पैलवान आहेत, आतापर्यंत जे खेळलेले पैलवान आहे, हे सगळ्यांच्या जोडी मोठ्या आहेत, मोठ्या चांगल्या रकमेमध्ये कुस्त्या लागतात. पण या सर्व शंकर इजगुडे मित्र परिवाराला सगळ्या पैलवानांनी देईल त्या इनामामध्ये कुस्त्या केलेल्या आहेत. त्या सगळ्या खेळणाऱ्या पैलवानांसाठी एकदा जोरदार टाळ्या करा सगळेजण.
हा,
सगळ्यांनी या मित्र परिवाराला पैलवानांनी जाणलेलं आहे. दोन मिनिटं राहिलेले आहेत फक्त.
दोन मिनिट,
बघता बघता काही सेकंदात भूतकाळात जमा झाली. मामा थांबा जरा, पैलवानाला दुखापत होईल, तुम्हाला दुखापत होईल. आखाड्याची उंची भरपूर आहे.
दोन मिनिटात काही घडू शकतं. किती सेकंदात सिकंदर पैलवान झाला महाराष्ट्र केसरी. दोन दोन मिनिटाचे तीन राऊंड आहेत, सहा मिनिटात महाराष्ट्र केसरी होतो. या कुस्ती करा पैलवान. पलीकडे डावापुरती चड्डी धरायची. सतपाल सोनटक्के वा.
कब्जा घेतलेला विक्रम घोरपडेना. नितीन केचे पैलवान त्या कुस्तीला पंच. शिवनेरी तालमीचे तुफानी पैलवान.
शिरसवडीची छोट्या पैलवानाची गाडी चाललेली आहे.
अनेक पैलवान नितीन केचे बरोबर कुस्ती खेळण्यासाठी घाबरायचे, असे अतिशय धोकेबाज पैलवान. डावाचं चॅनल ज्या पैलवानकडे होता असा नितीन केचे पैलवान त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेला आहे. पुढे राजकारणात कुस्ती सुटल्यानंतर प्रवेश केला, गावचे उपसरपंच, सरपंच, त्याच्यामध्ये यश लाभलं, कारण या लाल मातीची इमानदारीनं सेवा केली आणि त्यांचेच पंच म्हणून नेमणूक झालेली एक नंबरच्या कुस्तीला मैदान जोडण्यामध्ये त्यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यांच्या शब्दावर अनेक पैलवानांनी कुस्त्या दिल्या. या पैलवान शंकर इजगुडे मित्र परिवाराला आणि हात टाकून निघाला सतपाल सोनटक्के. ही महाराष्ट्राची माती पवित्र माती आहे. संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती. नीतिमत्ता जपते, नाती जपते, शेती जपते, मर्दुमकी पुरुषार्थ जपते ही माती. या महाराष्ट्राच्या मातीतले संतांची फार मोठी ताकद आहे. निर्जीव भिंतीला चालायला लावायची ताकद या महाराष्ट्राच्या मातीत आहे. प्राण्याच्या तोंडून म्हणजे रेड्याच्या तोंडून वेद बोलायला लावायची ताकद या महाराष्ट्राच्या मातीत आहे.
पाटीचा तवा करून पाटीच्या तव्यावरती मांडे भाजण्याची ताकद या महाराष्ट्राच्या मातीतल्या संतात आहे. एखादा संत झाडाच्या सानिध्यात आला तर त्या झाडाची पूजा केली जाते. एखादा संत एखाद्या प्राण्याच्या संगतीमध्ये आला तर त्या प्राण्याची पूजा केली जाते. म्हणून सदा संगती सज्जनाची घडावे. म्हणून सज्जनासारखे गुरु असतात आणि गुरूंच्या सानिध्यात ही पोरं आहेत म्हणून चमकताय. हा, आणि कैलासवासी पैलवान शंकर इजगुडे वस्ताद यांच्या पुण्यस्मरणानिमित्त वृक्षारोपणाचाही कार्यक्रम आहे. आज झाडं लावायला आणलेली आहेत, पण इथं जागा तालमीच्या भोवतणी लावली जाणार आहे. शबास, आणि कब्जा घेतला, पुन्हा कब्जा घेतलेला आहे विक्रम घोरपडेनं. मातीतील घाम आणि मनातील राम म्हणजे कुस्ती. मातीमध्ये घाम गाळल्याशिवाय आणि मनामध्ये राम असल्याशिवाय कुस्ती होत नाही. हाय हॅलो छोडो, ओनली हरे कृष्णा बोलो. No answer no drama, only Hare Krishna आणि ओनली हरे रामा. मनामध्ये राम असावा लागतो त्यावेळी कुस्ती होत असते. जगण्याचं कारण आणि आयुष्याचं तोरण म्हणजे कुस्ती.
निकाली कुस्ती झाल्याशिवाय सुटली जाणार नाही. कुस्ती करा पैलवान.
या मातीशी नाळ आणि विठ्ठलाची जपमाळ म्हणजे कुस्ती. एकेरी पट काढला आणि छडी टांग लावण्यात.